bhatkuli तालुक्यातील वाकी मार्की आणि रायपूर या गावामध्ये गेल्या तीन दिवसापासून वाघ असल्याच्या चर्चेने जोर धरला होता. बावीस डिसेंबरला आमचे bhatkuli येथील सिटी न्यूज प्रतिनिधीला या संदर्भात फोनवर माहिती मिळाली. आमचे bhatkuli येथील प्रतिनिधीला या संदर्भात फोनवर माहिती मिळाली असता त्यानंतर आमच्या प्रतिनिधींनी दुसऱ्या दिवशी गाव गाठून नागरिकांना विचारणा केली, तेव्हा अनेकांनी वाघ पाहिल्याचे सांगितले. त्यानंतर तात्काळ तालुका वनरक्षक आणि माहिती दिली. तात्काळ कारवाई करत चोवीस डिसेंबरच्या सायंकाळी वडाळी वनपरिक्षेत्र अधिकारी वर्षा हरणे आपल्या पथकासोबत गावात दाखल झाल्या. त्यांनी गावात पाहणी केली. यावेळी गावकऱ्यांनी स्पष्ट केले की त्यांना वाघ दिसलेच नाही. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की जर प्रत्यक्षात बिबट किंवा वाघ दिसला तर व्हिडिओ व्हायरल करण्याऐवजी त्वरित वन विभागाशी संपर्क साधावा. गुजरात राज्यातील सिंह वाघाचे व्हिडिओ maharashtraतील असल्याचे सांगून सोशल मीडियावर अनेक फेक व्हिडिओ आणि चुकीची माहिती पसरविली जात आहे, ज्यामुळे ग्रामीण आणि शहरी भागात भीतीचे वातावरण पसरले आहे. सिटी न्यूज वतीने नागरिकांना अशी फेक माहिती आणि व्हिडिओ सोशल मीडियावर न पसरवण्याची विनंती करण्यात येत आहे.
bhatkuli तालुक्यातील वाकी मार्गी आणि रायपूर गावात चक्क वाघ असल्याच्या चर्चेला गेल्या तीन दिवसांपासून उधाण आले होते. नागरिकांनी याच घटनेची माहिती बावीस डिसेंबरला आमच्या प्रतिनिधींना फोनवर दिली. आमच्या प्रतिनिधींनी दुसऱ्या दिवशी गाव गाठून नागरिकांना विचारणा केली असता अनेकांनी वाघ पाहिल्याचे सांगितले. यावर तात्काळ तालुका वनरक्षक बनसोड यांना आमच्या प्रतिनिधीने फोन करून माहिती दिली. हाच वृत्तांत प्रसारित होताच चोवीस डिसेंबरच्या सायंकाळी वडाळी वन परिक्षेत्र अधिकारी वर्षा हरणे यांनी आपल्या पथकाला घेऊन गाव गाठले. गावातील सरपंच, पोलीस पाटील आणि ग्रामस्थांसोबत यावर विचारणा केली. सोबतच गावात पाहणी सुद्धा केली. यात गावकऱ्यांनी नंतर वाघ पाहिला नसल्याचे स्पष्ट केले. ज्यांनी तो वाघाचा व्हिडिओ व्हायरल केला त्याला विचारणा केली असता त्याने सुद्धा वाघ पाहिला नसल्याचे सांगितले. त्यामुळे वाकीमार्गी रायपूर या गावात वाघ बिबट नसल्याचे आता स्पष्ट झाले. व्हायरल होणारा तो व्हिडिओ maharashtraतील नसून गुजरात राज्यातील असू शकतो असा अंदाज वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केला. नागरिकांनी प्रत्यक्षात बिबट बघितला असेल तर व्हिडिओ व्हायरल न करता आधी वन विभागासोबत संपर्क करावा. वन विभागाच्या एक नऊ दोन सहा या क्रमांकावर संपर्क करावा असे आवाहन वडाळी वनपरिक्षेत्र अधिकारी वर्षा हरणे यांनी केले.
नमस्कार, मी वर्षा हरणे, वनपरिक्षेत्र अधिकारी वडाळी म्हणून या ठिकाणी कार्यरत आहे. सद्यस्थितीत गेल्या काही दिवसांमध्ये मार्की आणि वाकी रायपूर या गावांमध्ये वाघ फिरत असल्याबाबत चर्चेला उधाण आलेलं आहे आणि नागरिकांमध्ये देखील प्रचंड भीतीचे वातावरण तयार झालेले आहे. त्याबाबत आम्ही शहानिशा केली असता एक व्हिडिओ समोर आलेला आहे. प्रत्यक्षात त्या व्हिडिओमध्ये एक सिंह असून तो व्हिडिओ मार्की किंवा वाकी रायपूर या भागातील असल्याबाबत लोकांमध्ये चर्चा आहे. परंतु तो व्हिडिओ बघितला तर तो सिंह आहे आणि amravatiमध्ये, amravati जिल्ह्यामध्ये आजपर्यंतही सिंह या वन्यजीवाची नोंद झालेली नाही. त्यामुळे हा फेक व्हिडिओ व्हायरल करून कोणी वाघाबद्दल दहशतीचे वातावरण तयार करत असेल तर ती अतिशय चुकीची बाब आहे आणि नागरिकांनी या गोष्टीला बळी पडू नये.
तसेच आता यापुढे परत शहानिशा केली जाणार आहे आणि जो कुणी हा व्हिडिओ व्हायरल करून लोकांमध्ये भीतीचे वातावरण तयार करत असेल अशा लोकांविरुद्ध आता वन विभाग कार्यवाही करणार आहे. त्यामुळे सर्वांनी याबाबत नोंद घ्यायची. त्यानंतर आम्ही काल दोन्ही गावामध्ये नागरिक आणि पोलीस पाटील, सरपंच यांची भेट घेतली. त्यांना ह्या सदर घटनेबाबत विचारणा केली की कोणी जर वाघ किंवा बिबट याला प्रत्यक्ष बघितले असेल तर तसा व्यक्ती आम्हाला दाखवा, म्हणजे जेणेकरून आम्हाला शहानिशा करता येईल. परंतु असं कुणीही समोर आलेलं नाही. केवळ चर्चा होती, कुणीतरी ऐकलं, कुणाच्या व्हॉट्सअपवर आलं म्हणून एकमेकांना सगळेजण सांगत गेले. त्यामुळे सर्व नागरिकांना देखील आवाहन करण्यात येते की अशा खोट्या चर्चांवर आणि व्हॉट्सअपवर जे फिरत आहेत, व्हायरल होत आहेत असे व्हिडिओ किंवा न्यूज यावर विश्वास ठेवू नये. तसेच वन विभाग आता या ज्या चर्चा आहे यामुळे रात्रीला गस्त देखील या भागात करत आहे आणि खरोखर जर असा काही परिस्थिती असेल तर याबाबत नक्कीच वन विभाग कारवाई करेल.
हल्ली गुजरात राज्यातील सिंह वाघाचे व्हिडिओ maharashtra राज्यातील असल्याचे सांगून फेक व्हिडिओ आणि फेक माहिती सोशल मीडियावर अनेक नागरिक व्हायरल करीत आहेत. अशा फेक व्हिडिओमुळे अनेक शहरात, ग्रामीण भागात भीतीचे वातावरण पसरले जात आहे. असे फेक व्हिडिओ आणि चुकीची माहिती सुद्धा नागरिकांनी कोणतीही शहानिशा न करता सोशल मीडियावर व्हायरल करू नये असे आवाहन सुद्धा आमच्या सिटी न्यूजच्या वतीने करण्यात येत आहे.